घोटी त्र्यंबकेश्वर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक एकशे साठ अ हा कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर आठशे कोटी रुपये खर्चून उभारण्यात येणार आहे. शासनाच्या प्रकल्पांसाठी इगतपुरी तालुक्यातील सत्तर टक्के जमीन पूर्वीच शासनाच्या विविध योजनांसाठी अधिग्रहित करण्यात आली आहे. औद्योगिक वसाहत, धरण प्रकल्प, मुंबई शहराला पाणीपुरवठा करणारी प्रमुख जलस्रोत व्यवस्था हे सर्व भार या तालुक्यावरच आहे. अशा परिस्थितीत आता नवीन महामार्गाची लांबी वाढवण्यासाठी आणखी जमीन घेण्याचा शासनाचा प्रस्ताव शेतकऱ्यांसाठी धोकादायक ठरणार आहे, असे यावेळी राष्ट्रवादीचे नेते उमेश खातळे यांनी सांगितले. या निर्णयामुळे अनेक शेतकऱ्यांचे घर, शेतजमीन, उपजीविका आणि संपूर्ण भविष्य संकटात येणार असल्याचं आंदोलकांनी मांडलं. या अन्यायकारक निर्णयाविरोधात इगतपुरी त्र्यंबक परिसरातील शेतकऱ्यांनी आपल्या हक्कासाठी साखळी उपोषण सुरू केलंय. आपल्या अस्तित्वाची लढाई लढण्यासाठी शेतकरी रस्त्यावर उतरलेत. स्वराज्य पक्षाचे प्रमुख छत्रपती संभाजीराजे यांनी या आंदोलनाला ठाम पाठिंबा जाहीर केला आहे व शेतकऱ्यांच्या न्याय मागण्या तात्काळ मान्य करण्यासाठी शासनाने त्वरित हस्तक्षेप करावा अशी मागणीही त्यांनी केली आहे. Uttar Maharashtra news network, Nashik.